नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग हा चव्वेचाळीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे शिवसमर्थ भेट. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ यांच्यामध्ये कोणतेही संबंध नव्हते, त्यांची भेट कधी झालीच नाही वगैरे वगैरे आक्षेप घेतले जातात. परंतु वस्तुतः बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ यांची भेट एकदा नाही तर काही वेळा झाली होती आणि शिवसमर्थ भेट ह्या भेटीमध्ये समर्थांनी शिवछत्रपतींना अनुग्रह सुद्धा दिलेला होता. शिवछत्रपतींच्या कार्याला आपल्या मठांच्या माध्यमातनं, संप्रदायाच्या माध्यमातनं जशी होईल तशी समर्थ मदत करत होते, सहाय्य करत होते. पण आज आपल्याला त्यांची जी भेट झाली त्या भेटीचं सविस्तर वर्णन बघायचं आहे. समर्थ चाफळपासून मैलभर अंतरावर शिंगणवाडी येथे होते. समर्थ एका झाडाखाली बसून शिष्यांना काही सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहित होते. शिवाजी महाराज येत असल्याची सूचना मिळाल्यानंतर समर्थांनी लेखन थांबवले. आणि मंडळी, तो दिवस होता वैशाख शुद्ध नवमी, गुरुवार, बारा एप्रिल सोळाशे एकोणपन्नास हा दिवस होता. शिवसमर्थांची पहिली भेट झाली ती शिंगणवाडीला या पवित्र दिवशी. शिवसमर्थ भेट म्हणजे आकाश आणि समुद्र यांची भेट. शिवसमर्थ भेट म्हणजे प्रचंड अग्नी आणि प्रचंड वादळ यांची भेट. देवकारण आणि देशकारण यांचा तो अनुपम संगम होता. आता मंडळी, शिवछत्रपती तिथे आल्यानंतर समर्थांनी आपल्याला अनुग्रहपूर्वक मंत्रोपदेश द्यावा अशी विनंती शिवाजी महाराजांनी करताच समर्थांनी त्यांना आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे सेवक आलेले होते त्यांना सुद्धा अनुग्रह दिलेला आहे. समर्थांनी त्या सर्वांना जो अनुग्रह दिला, जो उपदेश केला तो कल्याण स्वामींनी लिहून घेतला. समर्थांनी शिवरायांना प्रथम त्रयोदशाक्षरी श्रीराम मंत्र आणि वेदांत महावाक्याचे विवरण करणारा लघुबोध सांगितला.
त्याच्यानंतर समर्थांनी सांप्रदायिक उपदेश केलाच श्रोते हो, परंतु तेवढ्यावरच न थांबता शिवाजी महाराजांना, त्यांच्या मंत्र्यांना व सेवकांना अधिकार परत्वे राजधर्म, क्षात्रधर्म, सेवकधर्म, अखंड सावधानता, राज्यवर्धन ह्यांचाही उपदेश केला. मंडळी, रूढार्थाने जर का एखाद्या साधूने भक्तिमार्ग, वेदांत किंवा नामस्मरणाचा उपदेश केला असेल तर तो त्यावेळच्या रीतीनुसार बरोबर होता, कारण साधूने असाच उपदेश करायचा असतो असं मानलं जायचं. पण राजधर्म, क्षात्रधर्माचा उपदेश त्या काळात अनेकांना खटकला. आणि मंडळी, त्या काळात कशाला हो, आजही काहींना तो निश्चितच खटकतो. परंतु ती त्या काळाची गरज होती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि केवळ त्या काळातलीच नाही मंडळी, तर आजही ती तशीच गरज आहे. कालोचित असा तो उपदेश सार्वकालिक आहे. नित्यस्मरणीय, नित्यचिंतनीय व नित्य आचरणीय असाच तो उपदेश आहे. आता बखरीमध्ये या भेटी भेटीमधलं एक वर्णन असं आढळतं की समर्थांनी शिवरायांना प्रसाद म्हणून श्रीफळ, जपमाळ, मुठभर माती, दगडगोटे आणि घोड्याची लीत दिली. राजमाता जिजाऊ साहेबांनी ह्याचा अर्थ काय असं विचारलं तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले, श्रीफळ म्हणजे आशीर्वादपूर्वक शुभचिंतन, माळ नित्य प्रतिदिन जपासाठी, माती म्हणजे भूमीवरती आपलं राज्य येईल, दगडगोटे म्हणजे आपले गडकिल्ले अभेद्य आणि मजबूत राहतील, तर घोड्याची लीद म्हणजे आपलं अश्वदल संख्येने प्रचंड सामर्थ्यवान असेल. श्रोते हो, एक गोष्ट इथे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती म्हणजे शिवराय आणि समर्थ ही दोन्ही व्यक्तिमत्व स्वतंत्र आणि उत्तुंग आहेत. एकाच सांस्कृतिक जीवनदर्शनाची ती दोन उत्तुंग गौरीशंकर शिखरे आहेत. उगम एकच असला तरी ते स्वतंत्र प्रवाह आहेत. ते दोघंही आपापल्या जागी श्रेष्ठच होते मंडळी. ते परस्परांचे आश्रित नाहीत, पर परस्परावलंबी सुद्धा नव्हते. कुणीही कुणाच्या हातातलं भावलं नाहीये. ते स्वतंत्र आणि स्वयंभू होते, पण असं असलं तरी सुद्धा परस्परांचे महत्त्व ओळखणारे होते. कुणीही कुणाहून श्रेष्ठ नाही, कुणीही कुणापेक्षा कनिष्ठ नाही, दोघांचीही योग्यता सारखीच होती. दोघंही श्रेष्ठच होते. आदर्श हिंदुत्वाचे ते दोन अमर अलंकारच होते जणू काही.
दोघांचे गुणधर्म भिन्न होते, पण दोघांच्या संगमामध्ये गुलामगिरीचे खांडणवन भस्मसात झाले आणि वैभवशाली हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. आता आक्षेप घेणारे शिवराय श्रेष्ठ की समर समर्थ श्रेष्ठ असा जे वाद घालतात ना, ते दुर्दैवीच म्हणावे लागतील. निरर्थक वाद आहे हा मंडळी. दोघांच्या जीवनापासून आपण काय करायचंय, दोघांच्या जीवनापासून प्रेरणा घेऊन आपलं जीवन उदात्त उन्नत बनवण्यासाठी आपण प्रयत्न केला आहे. प्रयत्न आपण करायला पाहिजे. पण घडतंय काय, त्यांच्या आडून जातीय द्वेषाची गलिच्छ चिखलफेक मात्र केली जाते आहे. आणि अशा लोकांसाठी ज्ञानेश्वरांच्या शब्दातच आपल्याला म्हणावं लागेल, कमलकंदा आणि दुर्दरी निवासू एकाची घरी, परागू नेत भ्रमरी येरा चिखलुची उरे. श्री शिवराय व समर्थ या दोन कमलामधील आदर्शाचा जो मकरंद आहे, जो मध आहे, तो सेवन आपण केला पाहिजे आणि आपलं जीवन धन्य धन्य करायला पाहिजे. आपण या दोघांच्या जीवनापासून असा बोध घेऊ शकतो, घ्यायला पाहिजे. उगाचच निरर्थक आक्षेप घेणं आणि उगाचच त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी आक्षेपार्ह आढळत आहे का किंवा त्यांच्यामध्ये कोणतेही संबंधच नव्हते असं कथन करणं योग्य नाही. मुळापासून जर का सगळ्या घटनांचा आपण तटस्थपणे अभ्यास केला तर आपल्याला निश्चितच जाणवतं की शिवसमर्थ भेटही झालेली होती आणि समर्थ आपल्या सांप्रदायिकांच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या राजकीय स्वातंत्र्यासाठी सहाय्य करत होते. परंतु राजकारणाचे पुरावे नसतात म्हणून असे काही पुरावे लिखित स्वरूपातले आढळले नाहीत ह्याचा अर्थ ते संबंध नव्हतेच असा मंडळी होत नाही. श्रोते हो, आज आपण शिवसमर्थ भेट हा जो प्रसंग आहे तो समजावून घेतला. आजचा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.